नमस्कार. आपण महाराष्ट्रातील सत्ता स्थापना अत्यंत जवळ आलेली आहे. गुरुवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता शपथविधी सोहळा होणार आहे. या निमित्तानं आपण हा मुहूर्त का निवडला याच्या पाठीमागचं कारण शोधूया. या दिवशी सायंकाळी पाच वाजता जो मुहूर्त आहे तो वृषभ लग्नाचं स्थिर अशा पद्धतीचा मुहूर्त आहे. त्यामुळं या कार्यकाळामध्ये स्थिर शासन आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रात जरी आत्ता वेगवेगळे प्रश्न शंका उपस्थित केल्या जात असल्या तरीसुद्धा देवेंद्रजी फडणवीस साहेबच या शुभ मुहूर्तावर महाराष्ट्र राज्याची धुरा पुन्हा एकदा मुख्यमंत्र्याच्या स्वरूपामध्ये आपल्या हाती घेतील आणि स्थिर शासन येऊन महाराष्ट्रामध्ये त्यांचा कार्यकाळ पूर्णपणे पूर्ण करतील. अशा पद्धतीनं हा शुभ मुहूर्त.